तर आज बाहेर आले होते, बाहेर म्हणजे आपल्या आश्रमाच्या बाहेर थांबले होते. इकडं चिमण्यांचा किलबिलाट ऐकू शकता. इकडं मस्त त्यांना सकाळी सकाळी गर्दा करायचा असतो खाण्यासाठी आणि त्यांना टाकलेत तिकडं तांदूळ, तरी त्यांचा कालवा चाललाय तिकडं. आणि आज कोणी आजी आजोबा खाली आलेले नाहीयेत, कारण कोणीच नाही आलं खाली, वरतीच आहेत सगळे. आणि दिगंबरा दिगंबरा चाललंय. वरती जाऊन त्यांचं जरा आज, आज जरा म्हटलं केस वगैरे कापावे, दाढी वाढलेली आहे काही लोकांचं, जरा व्यवस्थित करावं नाही का. तर आता वरती जाऊया, वरती त्यांचं काय काय चाललंय बघू आणि तसं मग हे करू. कारण इकडं बघितलं खूपच छान आवाज येतो. ह्या या या झाडावरती आहेत सगळ्या चिमण्या, या झाडावरती बसलेले, त्यांचं चाललेलं असती मस्ती सगळी आणि छान वाटतं ऐकायला. आणि लुसू लुसू इकडं बसले, लुसूला रोज मी दाखवते आणि लुसू खूप हुशार आहे. आणि दादाचे खूपच अं, तिच्यावर खूप प्रेम होतं त्यांचं. पहिलं तिला लुसू लुसू लुसूचे पप्पा दिसत नाहीयेत आता नाही का. आला ओरो त्यांना दाणे चिमण्यांना. आणि त्यांचा कालवा वरती चालू आहे इकडं झाडावरती. मस्त सूर्यनारायण बाप्पा उगवलेत. आणि इकडं जुली बसलेली आहे, तिकडं लुसी आहे. आणि जाऊ आता वरती आजी आजोबांकडे काय चाललंय बघू त्यांचं. करायची का दाढी? दाढी वाढली भंडारीची ते म्हणलं ना, दाढ्या करायच्यात आता दोघांच्या ह्या. आता दोन आहेत आपल्याकडं, भंडारी आणि राकेश. राकेश दाढी करायची का?
हा.
कर मग तुझे तू.
नाही येत मला करता.
का
कापतंय मला.
हाताला कापतय?
हा.
ब्लेड देणार आहे हातात.
नको, कापतच आहे ना. हात नाही इथं कापलं होतं गेल्या वर्षी मी गळीत केलं तेव्हा कापलं होतं इथं. त्याच्यापासून नाही करत मी दावे करत.
काय सांगतो शाणा, दोन वर्ष होते आता इकडच आहे राकेश. लय आळशी, दात घासायचे नाही, काय करायचं नाही. हे सुशेला मावशी बघू, सुशेला मावशी अजिबात हिला आता सध्या हे होत नाही. मागं तर पडली होती तुम्हाला सांगते, अशी उठून उभारली की पडती. एक माणूस कंटिन्यू हिच्यापाशी बसून आहे आता. हिला म्हणजे उठूच देत नाही आम्ही, उठलं की ती पडती. फिट आहे इथे, फिट इथे ना हिला, थंडी जास्त आहे ना त्याच्यामुळे जास्त त्रास होतोय तिला आता. तर तिचे पण केस लय वाढलेले आहेत आणि लागलं होतं थोडंसं, ती हळद लावली होती थोडी. बरं आहे पण आता सगळं बरी आहे का तू? बरी आहे ना? हा. स्वेटर का काढलं तू?
हा घाल स्वेटर.
आता काढलो.
मंगल मावशीची करायची का? केली आहे मंगल मावशीची कालच.
हा हा काल केली.
हा, भांडगावच्या आजीची पण करायची आहे आणि हिचं पण करायचंय, कारण ही अजिबात डोकं धुवत नाही.
हो करायची.
डोकं अंग अजिबात धुवायचं नाही. घरामध्ये जायचं, दार लावायचं, फक्त गाऊन बदलायची आणि बसायचं. तर आता सगळ्यांचं टक्कल करायचं, बरोबर ना मृदुला आजी?
हो.
मृदुला आजीची छानपैकी वेणी असती, वत्सला मावशीची पण वेणी असती. ज्यांनी डोकं स्वच्छ ठेवल त्याचेच मी केस ठेवणार. जो माणूस घाण वागेल त्याचे मी केसच ठेवणार नाही. तुम्ही जर स्वच्छ डोकं धुवत नाही, दरवेळेस वरती यायचं, शॅम्पूच्या पुढे घ्यायचं, धुवायचं का नाही ग तुझं डोकं? होय ग, तू स्वतः स्वच्छ राहती का?
हो हो जायला पाहिजे. नाही.
दादा गेल्यावर एक महिना तू आंघोळ केली नाही. हा, आम्ही वैशालीला वैशालीच्या घरी पाठवलं तिच्या मुलीकडं, ती तशी करत होती म्हणून. आता तू आंघोळ म्हणलं की जाती, दार लावती, फराकत गाऊन बदलून बाहेर येते. तर आता ह्यांचे केस कापायचे आणि चला भंडारी इथं बसा, ह्याच्यावरती बसा.
बसायचं.
टकलं करू का? नको टकलं. कोण बघायचंय? आ जीव म्हातारा झाला भंडारी आपला, कोण बघायचं आपल्याला? आ नको, मेहंदी लावायला लागते. वरी करा. मिशा काढून टाकू का? मिशा पण ठेवायच्यात. काय करायच्या मिशा ठेवून? मिशा वळायच्या का अशा करून? नाही. कट मारू का जरा? हा कट मारू? थोड्याशा मिशा काढू का? थोड्या उडवते थोड्या. हम्म, मागून कट मारते जरा. केस नाही वाढले, आपण टकलं केलं होतं ना माग ह्यांना बोलून. कसं वाटतंय? फिरवा जरा हात, फिरवा दोन्ही हातात, असं करून फिरवायचं. हा, उठून उभा राहा.
चालेल बंद केलं तरी. इकडं दे कुंभार, कुंभार इकडं दे. ठेव खाली, खाली ठेव.
नुसतं हालते लाख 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 नुसता.
असं कर. पांढरे शुभ्र होय.
म्हातारी झाली आता बाबा बाय.
म्हातारी झाली, पण लयच पांढरे आहेत तुझे केस.
मेहंदी लावून लावून काय.
मेहंद्या लावायच्या का? मंगल मावशी दे का इकडं पुढं, ते दे इकडं पुढं.
हम्म.
सुशीला मावशीचे बघा काढलेत केस, बघ किती घाण आहे त्या डोक्यामध्ये. होय बांबाय, किती तिच्या बी डोक्यामध्ये काय आहे घाण, एवढी घाण आहे की बापरे काय सांगू शकत नाही आपण.
माझा कोंडा असून काय.
आता नाही कापायचं म्हणल्यावर आपण मजबुरी नाही ना करू शकत. हा
माझी काका माझा कोंडा बी चावतोय मला लय.
चावलंय ना, हा तरी पण स्वच्छ आहेत तुझे केस.
हो. मी सारखी धुती काय साबणानं माझी मी घासून.
मग आपले केस आपण आपलं शरीर स्वच्छ ठेवलं पाहिजे. लाव साबण व्यवस्थित भंडारी,
आपण झाडतच नाही.
सगळं तोडाफोड करा. राकेश नीट लाव रे साबण, सगळ्या अंगाला लाव, पोटाला लाव, पोटाला घस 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 पोटाला लावा भंडारी साबण.
हा.
मंदाई तुला तितकं बी बोलायला येत नाही.
हो.
अहो तोंड भरून आम्हाला एवढे चांगले नाही, पण एवढे तुला मंदाई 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 आणल्यापासून केले आणि सगळ्यात चांगले आणलेले बाई म्हणले आणि करते. किती वेळा मी म्हणले असं, महिना दोन महिना तुझ्या मागं लागले की बाई खाली जायचं काम नसू दे मॅडम, मी हे करते मॅडम ते करते. तुला मॅडम म्हणायला लागलेत आता, म्हणजे आम्हाला खाली पण येतोय का नाही आता?
बर.
हा मग तू काय काय म्हणत नाही की मी आता उद्यापासून येईन, मी सग काय सांगतान ते करन आणि मला रागू नका, आता हात जोडून विनंती करते आणि कुठं लावू बी नका. कुठं जाणार ग तू? तुझा लोक मारतो म्हणतो, नातू मारतो म्हणतो, काय ग तुला लाज नाही जरा पण वाटत?
कुठं जाय? काय शोभर कोण?
मनाची नाही जाण्याची राग.
पण आंघोळ पण करत नाही बच्चेला मावशी, आज महिना झाला मी आंघोळ घालते तिला.
हा आज महिना झाले मॅडमने आंघोळ घालायची. हा तुला आंघोळीचा कटाळा, तुला हातपाय धुवायचा कटाळा, नुसती बोट दाखवते मी वरती आली की तर मी इथली काय हे आहे का? तर बघ मॅनेजरने मी तिला सांगितले तू आणि ती बघून घेत जा, मला काय सांगायचं नाही. आले की वरती रोज आहे तुझं, मी वरती आले की माझं हे बोट दुखतं. आता तुझ्या बोटासाठी बाय म्हणलं एक दिवस तेवढं मीच म्हणले रात्री, मंगल तू भांडी घास आजच्या दिवस. हा नाही घासली, तू घासली तर परत मला दाखवायला आली.
म्हणजे काय आहे? परत मी आले ना खालून वरती, हाय बघ बघ कसं रक्त चाललंय. अगं रक्त तुला रक्त आहे जास्ती म्हणून येत आहे.
त्या राखी सोनी सॉरी.
चुकलं म्हणायचं, सॉरी तर दे सोडून शाने, पण चुकलं सुद्धा म्हणत नाही एवढ्या मोठ्या माणसाला.
सॉरी दोन अक्षरात म्हणून काय, करून दाखव.
आज त्यांच्या घरात आपल्याला सगळे साबण आहे, तेल आहे, आंघोळीले, झोपायला खाट आहे, खायला आहे दोन्ही तिन्ही टाइम.
करून दाखवल्याशिवाय ते होत नाही, लोकांना दिसत. हे वाईट आहे.
अहो, आजीबाई दोन पाऊल चाठाय बोलत ती, दोन शब्द पुढं पण माग नाही.
हा माग पण नाही, पण ऐकतच नाही ते. काय करा
आपल्याला माग बोलत ती माघारी, पण लय माघारी बोलते चाटा. आपण बोललो ना दोन वाढवा बोलत ती चाटा.
एवढं.
काय करायचं आपण सांगा?
आता नाही बोल.
सगळ्या कामाला चाटा बोलत ती, नाही म्हणत नाही.
काय बोलायचं
काय बोल.
नाही, असं नाही तू बोलायचं आणि हे करायचं नाही, आपले आपण करायचं तर ते माणसालाही दिसतं आणि आपल्याही जीवाला बरं वाटतं, बाबा मी स्वतःहून केलं म्हणून.
सांगा म्हणते मॅडमला, भेटच नाही, काय करावं मग?
तुझी मोटर नाही चांगली ना, माझं पण अंगठा नाही चांगला.
थोडं तर भ्यायला नको का? आम्ही भेटतो तारा तारा, तू का नाही भेट बरं?
बरोबर. आम्ही स्वतःहून तिच्याकडे ताकद पण नाही, स्वतः आंघोळ केली की झळझळीत धुतो आणि सुकत घालतो नेऊन.
अजिबात भेट नाही, अजिबात भेट नाही. सांगा म्हणते काय करेन तर करू.
आणि तुला काय झालंय करायला?
आता न्हाऊ घातलं होय, आता न्हाऊ घातलं वच्छला मावशी, एवढी घाण निघाली ना तिच्या डोक्यात.
अशी म्हणता मावशी आहे का नाही दादा? दादा बरोबर बोलते का नाही?
म्हणजे यायचं वरी तिला आंघोळ घालायची, यायचं वरी,
मला माहिती आहे, तिच्या तोंडावर मी ओळखते की चेहरा किती चांगला छान दिसतोय.
मग तेच ना, वरी यायचं आणि तिला न्हाऊ घालायचं.
तुम्हाला ना काही मी माझ्या हाताने आपण जर केले तर कशाला
नाही काय करते माहितीये का, दार लावून घेते आणि निस्ती गाऊन बदलती, दार लावून घेते निस्ती गाऊन बदलती.
हा कुणाला बी इथं कळतं. आता आम्ही एक खाली असतो बघा ताई, मग आता हे बघितले की सांगणारच ना. आता मी बोलते मग
नाही पण मलाच कळतं ना.
आम्ही नितीन नितीने आम्हाला चहा प्यायच्या अगोदर करतो, चहा प्यायल्यावर आंघोळ करतो, पण नितीने आम्हाला ओळख.
पांढरा साबण असलं तरी बोललं, आमच्या साबण असलं तर बोललं तर तिथंच शेवटाला सांगा म्हणते मॅडमला.
आपल्या मनाने उठायचं, आपल्या मनाने करायचं.
कवा सांगा सांगितलं तरी बोलत नाही.
हाय दिवसभर बाय मान परत खाली पण यायचं. खाली आलं तर तिथं उन्हाला जाऊन बसते, म्हणजे हिला थंडी वाजते.
अहो आता आता सगळे म्हणजे व्यवस्थित आहेत आहे का नाही?
संध्याकाळी एक वाजेपर्यंत जेवायचा टाइम झाला तरी बसते.
हिने एकटीनेच ताप दिलाय ह्या सगळ्या आजी आजोबांना की बाबा स्वतःची आंघोळ नाही, दात नाही, काय नाही, बोटाला लागलं, हाताला लागलं, डोक्यातच होल पडलं, डोक्यातूनच रक्त येतंय, कमरेतच होल पडलं. मध्ये मध्ये तर म्हणायचे डोक्यातच होल आहे, आम माझ्या डोक्यातच होल आहे. ती किती दिवस नाटकं आम्ही सहन केली. आज आपल्याला नाश्ता मुंबईवरून दिला होता ताईंनी, तर आजच्या काचक झाल्यात, आंघोळ्या घातल्यात, दाढी केलीये. कुमार मॅडमनी केस कापू नाही दिलेले, नाही म्हण
केस नका कापायचे, कोणी आल्या फुलाच्या आणतात मग गजरे घालायला,
नऊ, अजून दोन पाहिजे.
आ
कोणी आणल्यावर गजरे नको घालायला.
आई आणि मी.
बघा कोणी आणलं तर गजरा घालता येत नाही म्हणून कुमार मॅडम आता केस कापणार नाही येत आपल्या. आ तर नाही कापायचे, ठीक आहे. कोणी आणलं की गजरा लावता येत नाही. हा तर सुशेला मावशीचे आणि आपल्या भांडगावच्या आजीचे केस कापलेले.
मला तर टक्कलच केल्या तर कुठं गाजर घालून
तू तू कर म्हणल्यावर केलंय मी टक्कल ना.
नाही, असून द्या, डोकं शांत राहत.
हा, मंगल मावशीचं नाही केलेलं, थोडेसे बारीक आहेत मंगल मावशीचे केस, तर फक्त मंगल मावशीचे काय केलंय?
गाडी केली माझी.
हा, आणि राकेश, रा राकेशचं कुठे टक्कल केले?
टक्कल केलं.
राकेशला पण आंघोळ घातले. आज राकेश माणसात आलाय.
आंघोळ दाढी केली.
दाढी केली ना?
हा.
हा, आणि मंदाईला न्हाऊ घातले मस्त पिकी, छान पिकी. बरं वाटतंय का? हा हा, मंदाईला रोज आंघोळ घालावी लागते आहे का नाही? रोज वरी यावं लागतं, आंघोळ घालावी लागते. होय?
नाही ते कर उद्यापासून कर.
काय नाही? आ काय करल उद्यापासून?
आंघोळ
का नुसती गाऊन बदलल?
नाही
घरात जायचं, दार लावायचं, नुसती गाऊन बदलायचं.
नाही नाही.
हा, तर नाश्ता दिलेला आहे ताईंनी, तर गरम गरम नाश्ता देऊ. आज एकदम चकाचक झालेले आहेत, म्हणलं हे काम करावं. वच्छला मावशीचे पण केस कापणार होते.
नाही, माझी नाही केस कापायची म्हणता ना, चांगले आहेत तुझे बाबा, राहू द्या.
मी कधी कधी असं वाटेल का तुम्हाला, मी कधीच मृदुला आजीचे आणि मग वच्छला मावशीचे केस कधीच कापत नाही, कारण खूप छान जुट्टा घालते माझी मृदुला मावशी.
नाही.
तर बघा इकडं नमस्कार. कुणाला करते नमस्कार? हा,
माझ्या आईला.
आई कोण आहे?
हे, ही ते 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 चंद्र.
तू आई आहे माझी. हा, माझी आई कोण आहे? तुम्ही आहे. मग मला कसं म्हणते आई म्हणून? हा,
अगं ताई, माई, काई बाय बाय, पण मला आईसारखी वाटते.
बरं मी आई आहे तुमची. ही आई आणि लेकरं बघा, लेकरं लगेच रडतात बघा. आई रडल्यावर तर मग
आई नाही आहे मला, म्हणून तुला आई म्हणते मी.
हा, मग आई रडल्यावर तर किती रडचाल तुम्ही? रडू का मी?
नको.
आपला व्हिडिओ बघणारी लोक काय म्हणतील?
नको, ते वाईट म्हणते, अख्खा दिवस हे रडत राहतात म्हणून.
सबंध दिवस हे लोक रडतात म्हणतील ना?
म्हणून
आम्ही रडत नाही म्हणावं,
नाही, आम्ही रडत नाही, आम्ही आनंदाने राहतो.
आनंदाने राहतो. घ्या, हे बघा आज काय मागितलं होतं तुम्हाला?
मॅडम आपल्या खास आनंदाने वागायचा, आनंदाने खाऊ घाली त्यात.
हा हा,
ऐका, घासातला घास द्या त्यात.
बरं घ्या. भंडारीला इकडं कसं तरी व्हायलंय.
आपल्या बरोबर मॅडमला खा म्हणा, ताईंना खा म्हणा, भैया दादाला द्या, रोहन दादाला द्या.
वडापाव वडापाव
वडापावच मिळतात
इकडं लय जीव आहे. घ्या घ्या पटापट कुंभार द्या.
कुमार.
भंडारीना कसं तरी व्हायलंय.
काय
वडापाव समोसा द्या, तोंडाला पाणी सुटले.
हा?
हा, त्या बशा आता
धर. आता बाकीचे किती ना आता उठून.
हा
ताई तुम्ही पण घ्या, मॅडम तुम्ही पण घ्या.
हो घेणार आम्ही. का आम्ही नाही खाणार का?
खाणार ना.
मंगलमावशी पडल, मंगलमावशी पडल, मागा सरकून बस. हा घ्या घ्या खावा.
नाही, तुम्ही पण नाश्ता करा पहिला.
राकेशला पण द्या.
राकेशला,
सगळ्याला दिल्यावरच गा सोडू ना.
हा. आणि लाल चटणी असेल तर घ्या.
राकेशला हे घे तुला.
कुंभार मॅडम तुम्ही पण घ्या. हा
मी पण देतो. आमच्या बरोबर तुम्ही बी घ्या. रोहित दादाला द्या, रोहन दादाला द्या, ह्या ताईंना बी द्या
रोहन
हो
आणि
दादाला, रोहित
देणार
तुम्ही बी खा.
दादाला
देणार. आणि ज्या ताईंनी नाश्ता दिला ना त्या ताईंना म्हणा धन्यवाद, thank you म्हणा.
धन्यवाद.
धन्यवाद.
ताई नाश्ता दिलाय.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही आणल्याबद्दल धन्यवाद.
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 तर आज नाश्त्यामध्ये आम्ही आणले होते.
आम्हाला नाश्ता दिला त्याबद्दल धन्यवाद.
हा, खूप खूप आशीर्वाद आहे म्हणा.
खूप खूप आशीर्वाद.
आणि आज आम्ही काय आणले म्हणावं? वडापाव आणि समोसा.
समोसा. समोसा.
वडापाव आणि समोसा.
हा, खावा चला.
आमच्या बरोबर तुम्ही बी खा, म्हणजे आनंद वाटतो.
हो, खाणार आहे. हो.
काय
हा,
घ्या तुम्ही बी घ्या ताई तुम्ही.
आम्हाला एवढं
नाही नाही, आम्ही खातो. ते तुमचाच नाश्ता आहे, तुम्ही करायचा आहे, खावा.
तुम्ही घ्या.
नाही नाही, घेतो आम्ही, खावा. तर बरं वाटलं आज यांना आंघोळ्या वगैरे घातल्या, जरा मस्त वाटलं. आणि भंडारीला कसं तरी होत होतं वडापाव ते बघून एकदम असं देतात का नाही.
होत आहे.
नाही, माझ्याकडे पेटी मागत होता.
किती खायला असतं तुम्हाला?
द्यायला देतात त्यांना, देतात त्यांना देतात.
हा, किती खायला असतं तरी पोट भरत नाही. बोलणार नाही.
ते येऊ
गेले का?
तोंडामध्ये एवढा समोसा भरलाय ना.
नको. हे.